नमस्कार, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे टीक्केवाडी या गावामध्ये आणि या गावाची आज निवड यासाठी केली आहे की इथली जी लोकं आहेत ती काही काळासाठी आपलं गाव सोडतात. तर ही इथली एक प्रथा आहे. तर ही प्रथा काय आहे आणि हे कशासाठी करतात याचा आता आपण उत्तर शोधण्यासाठी ही शूट करतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या मंदिरापासून खालच्या साईडला हे गाव आहे टीक्केवाडी म्हणून. तर यातील कोणतीही लोकं एक ठराविक काळासाठी गावामध्ये राहत नाहीत. तर इथल्या देवीची प्रथा आहे की देवी यांना एक महिना बाहेर राहण्याचा आदेश देते आणि ही लोकं आपलं घरदार सोडून काही काय माहीत नाही, त्यांची अशी प्रथा आहे की बाबा कौल दिल्यानंतर मग ते जायचं, अशी प्रथा आहे. तर आता ही प्रथा चालू झालेली आहे. तरी काही काळासाठी असते आणि पुन्हा ज्यावेळी देवी त्यांना आदेश देते की आपल्या घरी जाऊन राहण्याचा, त्यावेळी हे सोडतात. तर इकडं तुम्ही बघू शकता ही अशी पालं तयार केलेली आहेत इथल्या गावकऱ्यांनी. आणि या बाजूला तुम्ही बघू शकता इकडे जनावरं वगैरे आहेत. त्यांचा सर्व संसार ते घेऊन इकडे राहायला आलेले आहेत. इकडे बघू शकता हे जनावरांचं पाल आहे आणि आतमध्ये इकडं ही लोकं राहत आहेत. तर हे बघू शकता ही संपूर्ण ही जी पालं आहेत ती या बाजूला आपल्याला बघायला मिळतात. तर चला आता आपण बघूयात काय काय पाहायला भेटतं इकडं. तर बघू शकताय इकडे ही संपूर्ण अशी कुटुंब इकडे येऊन राहिलेले आहेत. त्याचबरोबर खालच्या साईडला पण आहेत. मावशी आत येऊ का?
हा या की मग.
आत येऊ का?
हा मोबाईलला शूटिंगला आला नको म्हणते ते.
होय दादा नमस्कार. तर इकडे बघू शकताय अशा पद्धतीनं इथलं हे वातावरण आहे आणि हे गाव खालच्या बाजूला राहतो आणि इकडे राहण्यासाठी इकडे वरती आलेले आहेत. तर मावशी इथं किती दिवस थांबणार?
आता बघूया देवी आम देवी आमची कबूल दी तरी.
हां, म्हणजे कौल दिल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात जाणार.
होय.
बर, मग सिलेंडर वगैरे नाही वापरत?
नाही नाही, सिलेंडर नाही.
म्हणजे हे तुमच्या नियम आहे, प्रथेचा नियम आहे की हां
होय, आमची धनगर पांढरा आहे, आम्हाला धनगरावानीच असं खोपटं घालून शान आम्हाला राहणं भाग आहे.
राहणं बाग आहे. बरं बरं, म्हणजे संपूर्ण चुलीच वापरायच्या.
होय.
तर किती कुटुंब राहता इथं तुम्ही?
चौदा.
इथं चौदा, या या एका पालात चौदा कुटुंब.
होय.
आणि जनावर कुठं तुमची?
जनावर आहेत की घरात नाही आहेत.
घरात नाही चालते. बरं बरं, हे कधी तयार केलं हे मग?
हे आम्ही आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं तयार केलं.
होय.
म्हणजे ज्यावेळी देवी कौल देणार त्यावेळी जाणार. मग इकडं घर सोडून आल्यानंतर कसा अनुभव येते? हा, की घर आपलं बरं वाटते का इकडे राहायला पण बरं वाटते?
आम्हाला इथलं बरं वाटतं.
इकडे बरं वाटते.
होय, आम्हाला चार वर्षात ते आम्हाला इथं गमतच ते.
तिकड म्हणजे इथं बरं वाटतंय म्हणजे कसे आणि त्या बाईच्या घरनं वाटतंय, होय का नाही?
होय काय? हा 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 होय, बरोबर आहे, बरोबर.
आता घरात असलं नसलं दारू बिरू सगळी उघडी टाकून येते.
होय काय? सगळे उघड्यावर,
सामान जाते. ए अश्विनी,
होय, टाकायचं नाही,
कुठली चिंता नाही,
ए अश्विनी,
कोण बाहेर टाकायचं नाही, सगळं फक्त डोरं असले तर तेवढा लोटा लोटायचा नाही.
सगळं देवीवर सोपवून द्यायचं. हा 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 सगळं देवीवर सोडून द्यायचं, तिच्या जीवावर सगळं.
तिच्या जीवावर सगळं,
हे ठेवून
तर बघू शकता इकडं आजी म्हणतायत की कोणतीही चिंता न करता इकडे राहायचं, बाकी कुठलाही विचार करायचा नाही.
तुमचं शात नाही आता हे
विचारच करायचा नाही का?
हा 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 हा. तर अशी यांची प्रथा आहे. चला तर आता आपण पुढच्या पालामध्ये जाऊयात. तर इकडे बघू शकताय.
काय
काका, ही प्रथा कधीपासून आहे?
असू द्या की.
ही प्रथा बरेच वर्षे झाली, म्हणजे आमची आजोबा पंजोबापासून हे आहे.
हां हां
इथला एक टिके हनबर म्हणून एक हे होते इथले गावकरी.
हां
मग ते भुजाई म्हणून bhongira जे आहे तिथं मूळ देवस्थान ते होतं भुजाई देव.
हां हां
मग ते रोज जाऊन तिथं पूजा वगैरे करायचे वगैरे.
ठीक आहे.
मग एक वेळा भुजाईनं सांगितलं, मग तो म्हातारे ज्यावेळी झाले त्यावेळी सांगितलं की मला आता काय यायला जमत नाही तुझ्याबरोबर, त्याच्यापेक्षा तूच गावात ये म्हटली.
हम्म. हां हां
मग देवी म्हटली असं कर म्हटली, तू म्हणजे ही आख्यायिका आहे, तू जा खाली, तू जिथं थांबशील आणि मागं बघशील त्याच ठिकाणी मी स्थिर राहणार आहे.
हम्म, हम्म. हां हां
मग हा या लागला खाली. खाली आल्यानंतर आता जिथं भुजाईचं मंदिर आहे तिथं थांबला आणि खरोखर आली का नाही बघायला म्हणून तो वळला आणि तिथंच देवी तिथं थांबलेली आहे.
हां हम्म, हम्म,
आणि ही आमची देवी म्हणजे कशी आहे, धनगरी पांढर आहे.
हम्म.
आता धनगर लोक म्हणजे कसं रानावनात राहतात, म्हणजे बकरी मेंढ्या चारण्यासाठी वगैरे.
बरोबर आहे. हम्म,
मग जिथं असेल तिथंच मांडव घालतात, तिथंच राहतात.
हम्म,
मग आमची देवी सुद्धा ही धनगरी पांढर असल्यामुळं मग आम्ही दर तीन वर्षानं ह्या देवीची एक प्रथा म्हणून ते पाळतो.
हम्म. हां
आणि ज्या जोपर्यंत देवीचा कौल होत नाही तोपर्यंत कोणीही या गावातनं घरात कोण जात नाही, घरात कोणी लोटून काढत नाही, काय नाही. फक्त जे आवश्यक म्हणजे जनावरांचा चारा घालणे, पाणी घालणे किंवा दूध काढणे असंच जे काय असेल.
हम्म, हम्म,
एवन तुम्ही एवन बाळंतीण जरी असेल तर ती या गुळ्यामध्येच राहते.
हम्म, हम्म.
म्हणजे ही अशी प्रथा आहे. आणि सगळीजण एकत्र येऊन गुण्या गोविंदानं राहतात, म्हणजे एकमेकाची सुख दुःख शेअर करतात, एकदम आनंदानं राहतात.
हां.
रात्री सगळे गप्पा टप्पा असतात, ओव्या असतात, गाणी असतात, भजन असतं, सगळ्या लोककला असतात.
हां हां. हं.
आणि ह्या आठ पंधरा दिवसामध्ये एवढं एकरूप होतात की गावी गे घरी गेल्यानंतर सुद्धा दोन तीन दिवस त्यांना करमत नाही.
करमत नाही.
आणि हे आम्ही एक अंधश्रद्धा म्हणून नाही, एक त्या दृष्टीने एकोपा म्हणून पण आम्ही असतो आणि खूप आनंदानं हे सगळं आम्ही व्यतीत करतो, खूप आनंद घेतो या सगळ्याचा.
हां हां.
याला साथीच्या रोगाचं काय हे आहे काय?
हा, त्याला एक अशी सायंटिफिक रिझन म्हणजे असं होतं की पूर्वी महामारी
Scientific reason आहे ना त्याला?
हम्म.
पटकी असं जे होतं
बरोबर आहे.
देवीचा रोग.
त्यावेळी हा लोक काय करायची की घरात थांबायचं नाही, घरात थांबलं तर ते संसर्गजन्य रोग होता आणि
Corona type,
corona.
Corona type, हा त्याच्यामुळं काय जाऊन कुठं राहायचं, रानात राहायचं.
quarantine quarantine एक अर्थ. हां हां
आणि ते एक कारण असं होतं. मग त्यावेळेपासून जे आम्ही सुरू केलेलं आहे ते आज तागायतपर्यंत सुरूच आहे आणि इथून पुढे पण हे अव्याहत सुरू राहणारच.
हां
खूप आनंदात राहतात. आता परवा दिवशी तरी मंगळवारी आमचे एक दयासागर महाराज म्हणजे माने महाराजांचे शिष्य आहेत दत्तगुरूंचे, त्यांचा मोठा प्रसाद आहे इथं.
हां हां.
आणि त्यावेळी इथं भजन कीर्तन म्हणजे असे बरेच असे कार्यक्रम वगैरे होत राहतात आणि सगळे येतात. ल बरेच लांब लांबवरनं गावातनं आता माझे ही युवाई जे आहेत ते सांगोल्यावरनं खास ही प्रथा बघण्यासाठी म्हणून आलेले आहेत सगळे.
हो हो हो. आम्ही आमचा उद्देश तोच आहे की बाबा या प्रथा आहेत ना, या लोकांच्या पर्यंत पोहोचायला पाहिजेत.
मग नाही नाही खूप. आणि आमच्यात एक तुम्हाला सांगतो की आमचं हे मंडळ वगैरे आहेत, गावात राजकारण गावात राजकारण असतं फक्त त्या दिवसापुरतं मर्यादित असतं.
हां.
एकदा राजकारणाची निवडणूक झाली की परत एकमेकाच्या हातात हात घालून काम करतात. म्हणजे वैर द्वेष भावना ही काहीही आमच्यामध्ये नसते कधी.
तर या प्रथेला काय म्हणतात बरं, नाव काय याचं?
ह्याला आता लोक काय म्हणतात बघा, गुळ म्हणतात, तर गुळ नाही, गुळ नाही, गुळ असं ळ वरती अनुस्वार आहे आणि गुळ, हा मग गुळ असं म्हणतात की पाला पाचोळा टाकून तिथंच राहायचं, तिथंच जेवायचं, तिथंच हे करायचं, दिवेनं कौल दिला की गुळ उचलायचं, घरात जायचं, असं असं.
गुळ. वरती अनुसार गुळ. गुळ प्रथा. हां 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 हां.
यानंतर आपण विश्वंभर कुलकर्णी यांच्या गोळ्यात जाऊ.
चला, तुमचं हार्दिक स्वागत आहे.
आ, काका तुमचं नाव काय बरं?
माझं नाव विश्वंभर कुलकर्णी.
हां, विश्वंभर कुलकर्णी सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे माझ्या वतीनं खूप खूप आभार.
आणि त्यांची शेती आहे होई.
धन्यवाद धन्यवाद. आणि हे काय हे आमच्याच ह्याच्यामध्ये सगळे आता इथं राहत आहेत.
<laughs> हो काय? होय काय?
हा, सगळी गुन्ह्या गोविंदांना आनंदानं राहतात.
चांगलं.
Thank you. तुमच्या प्रथा या अशाच अ- अधिक म्हणजे काय म्हणतात ते, आपल्या प्रथा लोप पावत चालल्यात काय, तर या तुमच्या अबाधित राहत ही माझ्या
होय होय होय.
गुळ म्हणजे पाल.
चॅनलतर्फे तुम्हाला अ, शुभेच्छा.
धनगरी समाजामध्ये पाल टाकून राहतात ना,
हम्म.
हां हां
तर त्या काळात म्हणजे पूर्वी म्हणायचे गुळ, पाल टाकण्याला गुळ म्हणायचे.
हम्म.
घरामध्ये पसारा झाला की म्हणत नाहीत काय गुळा टाकल्याने राहताय
होय होय होय.
हां हां
असं.
हम्म.
ते
तर इकडे बघू शकताय ही सर्व कुटुंब इकडे आलेले आहेत आणि इथं राहिलेले आहेत. चालते
अहो ते राहू दे, पाहुणे काय म्हणते सरांचं कुठं आहे
मावशी, येऊ काय? तर बघा इकडे सडा टाकणे चालू आहे, सारवायचं काम चालू आहे. आता ही शेती ऑलरेडी शेती क्षेत्र आहे, पण इथं आल्यानंतर तुम्हाला असं कुठंच वाटणार नाही की बाबा इथं शेती असावी. तर इतक्या स्वच्छ पद्धतीनं इथं सारवण केलेलं आहे आणि बघू शकताय तो ही शेतीचंच आहे ना, हे शेतीचाच भाग आहे. तर बाहेरनं बघितलं तर संपूर्ण शेतीचं पटांगण दिसतंय. चला तर आपण आता एक सरांचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि पुढे अजून पाहूयात. इकडे खालच्या बाजूला पण अशी पालं दिसत आहेत आणि पाहू शकताय गाव खाली राहते आणि लोक इकडे वरती आलेले आहेत राहण्यासाठी.
मार. चहा पिणार आहे?
चहा घेतला होता पलीकड?
जरासा घ्या या.
नाही, चहा घेतलाय पलीकड.
हा?
पलीकडे घेतला.
मावशी गॅस वगैरे नाही वापरत?
नाही नाही
म्हणजे गॅस चालत नाही का देवीला? फक्त चुलीवरती आणत नाहीत,
बाबा काय होते, आणत नाही गॅस.
वाऱ्यानं उडतंय हो.
म्हणजे जेवण फक्त चुलीवर करायचं.
चुलीवर सगळं.
होय.
कौल गुरुवार
आणि तुमची जनावरं
आता बघूया गुरुवारी भेटते का कौल.
घरात आहे.
म्हणजे घरात जनावरं चालतात,
चालतात.
शिमगा देव घेता.
फक्त लोकांनी बाहेर राहायचं.
हो.
घरात त्यांच्या चूल पेटवायची नाही, वात लावायची नाही, देव पुजायचं नाही असं.
हां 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 देव वगैरे पूजायचं नाही. मग आता इथे किती दिवस असणार तुम्ही?
आता आठ दहा दिवस झाले की, आठ आठ दिवस झाले नाही?
त्यांचा देव
आठ झाले.
मंगळवारी, मंगळवारला आठ दिवस झाले.
आठ दिवस कधी परवा हा,
कौल देईल तेव्हा मग घरी. होय.
म्हण हां, म्हणजे कौल लावला जातोय.
त्यांचा देवात जावं म्हटलं की जायचं.
जायचं कौलाला.
हा, मग त्यानंतर जर दिला तर आपण गावा घरी जायचं आणि नाही दिला तर अजून राहायचं, म्हणजे जोपर्यंत पुढचा कौल येत नाही तोपर्यंत.
हा, तर जा. होय. आता त्याच्या देवाने इकडे जायला सांगितलं तेव्हा झाले.
बरं.
आता लय बघायला म्हणजे माणसं बिनसं अशी अशी हे करायचं
मी आता पोरं
हां हां हां
गर्दी असते.
म्हातारे असले की जात.
आता इथनं पुढे चालत जास्त ना.
होय, आता थंड वागताला.
हां हां.
आता होय, आता लय येणार.
ठीक आहे, हे ते माहिती होती की वाटेल त्या गाडला.
होय, आता लय रात्री तरी असं फिरायला जागा नाही.
मग मग मला सांगा, तुम्हाला घरात राहिलेलं बरं वाटतंय का इकडे जरा आलं की वेगळं असं काय वाटतंय?
आता इथं राहिलं की नाही आम्ही, इथं आता राहिलं की आता घराकडे जाऊ वाटत नाही.
हां, घराकडे जावं वाटत नाही.
हा, असे शांत वाटतंय, बरं वाटतंय.
हां बरं.
आणि घरात आहे एवढी ज्याच्या त्याच्या माणसं.
होय, आणि आता घरात गमत नाही, माणसं पण नसते.
हां हां, म्हणजे आता तुम्ही पाच कुटुंब एकत्र आहे, पण इथून गेले की तुम्ही वेगवेगळ्या घरात नसणार,
होय.
हा, वेगळे.
बरोबर आहे का? म्हणजे आता तुम्ही इथे एकत्र आहे तर तुम्हाला बरं वाटतंय.
होय.
हम्म, हम्म. आजीसनी बोलता येते काय?
आजी बोलतीस की? आजी बोल की आजी.
आजी, नाव काय तुमचं?
हिराबाई. हिराबाई.
आता तुम्ही क- लग्न झाल्यापासून ही प्रथा चालू आहे.
हा, लग्नाच्या आधी आमच्या सासूच्या सासूपासून.
हा, मग आधीपासून? होय काय? मग तुम्ही ज्यावेळी पहिल्यांदा इथं आला आणि त्यावेळी तुम्हाला बाहेर राहायला लागलं, त्यावेळी तुम्हाला क- म्हणजे कसं वाटलं? म्हणजे तुम्हाला माहित होती का ही प्रथा आधी?
कसं वाटा परता होतीच की, चालू होती.
माहित होते.
पहिली क- जाते आणून राहायची तिथं दळायला, तेव्हा गिरणी होत्या.
हा, म्हणजे गिरणी नव्हत्या, म्हणजे इथंच दळायचं पण इथंच.
होय, दळायचं, भाकरी करायच्या, खायचा, कामाला जायचं.
होय काय? हां
आता हे आता तुम्ही शे कराय दे- करून घेतासा, पहिलं तसं काही नव्हतं.
हां, म्हणजे सगळं इथंच.
आता गाड्या घोड्या आहेत तुम्हाला.
हां हां हां.
तेव्हा पहिल्या गाड्या होत्या, मग कोण चालत इथं बघायला?
नाही. हां हां. मग हे कधी बनवलं आहे मांडव?
आठ दिवस झाले की गेल्या शनिवार, आज कालच्या शनिवार आठ दिवस झाले.
पाहुणे इकडे जाते तर मंगळवारी.
मग आता आता मला सांगा, ज्यावेळी तुमचा पहिला कौल लागतो की बाबा आता गाव सोडायचं आहे,
अशी तिकडल्या भागाला आहे.
आधी गाव जायचं ते कसं असतंय, तीन वर्षाने एक एक हे असतंय
तर हां, ते कसं असतंय? हां, तीन वर्षांनी ही प्रथा करताय, दरवर्षी नसते?
करता नाही, दरवर्षी नाही.
दरवर्षी नसते.
हां
मग ते आता तिसरं वर्ष लागले असं बा माहिती पडते नाही,
मावशी.
हां, माहिती पडते.
मग देवाला जाऊन विचारायचं
हां हां हां
बाहेर राहावा काय?
जा- जावा काय म्हणून.
हां हां हां
मग ते आपण देवाला सांगितलं तर जावा म्हटलं तर जा, मग तर जायला जाणंच भाग पडते. मग त्याच्यावर जायला अधिकार नाही.
हां हां हां. बरं,
परत घरला जाताना बी त्यांचा कौलच घ्यायचा परत देवाला जाताना
परत कौलच घ्यायचं. मग आता तुम्ही घरातनं ज्यावेळी बाहेर पडताय, कौल
ते कौल घेऊन
कौल घेऊन
घेऊन बाहेर पडताय, इकडे सगळं साहित्य आणताय, मग हे कधी तयार करताय? आधी तयार करताय?
आधी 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 तयार करता
आधी तयार करतोय आपण.
कौल लावायच्या आधी तयार केलेलं असते,
नाही, कौल लावून तयार करायचं म्हणजे टाइम असतो नाही अमुक तारखेला
साध साधिलेलं असतंय, दौंडी दिलेली असते,
तुम्ही आल्या
दौंडी दिलेली असते.
दौंडी दिलेली असते,
आधी तयार करून मग वाळले भुये की यायचं इथं, आणि मग पुन्हा परत तुम्ही सारखी मग हे हे करून घ्या.
हां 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 हां
दौंडी दिलेली असते. बाहेर मांडव घाला असं दौंडी दिलेली असते.
हां हां हां.
तेव्हा तुम्ही आम्ही त्या मांडवाच्या नादाला लागायचं. मग
बरं बरं बरं. मग आता ह्याला कुठलं तुम्ही ह्याचं साहित्य वापरणार लोखंडी, मग
नाही नाही,
लोखंडी
ह्याचा काय काय ह्याचा म्हणजे काय अर्थ आहे?
आपलं काय खापरी नाही, पत्रा नाही, काय नाही, डोंगरातलं वाचलं
पहिल्यापासून नाही रे,
हां,
डोंगरातलं काय
पहिल्यापासून
म्हणजे या प्रथेचाच भाग आहे बाबा, इथं काही लोखंडी पत्रा बित्रा काही वापरायचं नाही,
काय नाही नाही
वापरायचं नाही.
जे माणसानं तयार केलं ते वापरायचं नाही.
काय घालायचं नाही.
माणसं तयार केलं का वापरायचं नाही.
नाही नाही, आपलं जे
हां, म्हणजे जे निसर्गातनं भेटतंय तेच वापरायचं.
निसर्गाचाच वापरायचं
हे बांधत्यात आता ते पहिलं हे सुद्धा नव्हतं.
हां, हे सुद्धा नव्हतं.
नव्हतं,
बरं बरं.
नुसता ढाळं भोवतानी लावायचं.
झाडच लावायचं. ते आता हे
फक्त वनस्पतींची झाडं ला- हे लावायचे आपले फांद्या.
आता हे लावतात का वाऱ्यासाठी फिरायसाठी लावतात, वारा आतमध्ये घेऊन ये म्हणून हे लावायचं.
हां हां हां. म्हणजे आधी हे पण नव्हतं, फक्त नैसर्गिक वस्तूंचा वापर करायचा.
पहिले हे पण नव्हतं वापरायचं. आता जंगल खाता आल्यामध्ये जास्त वापरत येते हो.
हां हां हां.
असं वाटतं की एवढे झाडं तोडायचं, एवढे बेंदायचं हे म्हटल्यावर माणसाला
बरोबर आहे, बरोबर आहे. एवढ्या लोकांना ते तोडणं शक्य नाही.
जंगल कट करायला लागेल.
केंद्रावर सोडणार काय होते?
हां, म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे.
जास्त पण ते जरासं वाईट वाटतं जंगल खात्याला पण हो.
होय?
हां, बरोबर आहे ना.
केंद्रावर केंद्रावर सोडणार काय?
प्रत्येकानं तोडायचं म्हटल्यावर
ए केंद्रावर सोडणार?
हां हां. होय, केंद्रावर सोडणार.
चालतंय का?
हा, सगळ्या केंद्रावर माहिती व्हायला पाहिजे.
होय होय. हा हो, सगळ्या जगाला माहिती होणार ना.
हा,
tikkewadi फेमस झाला आता सगळीकडे, माहित व्हायला लागले.
tikkewadi त्यासाठीच आम्ही आलोय ना. हे आम्ही व्हिडिओ पाहूनच इकडे आलोय ना मी.
म्हातारी जरा मुलाखत घ्या, म्हातारीची मुलाखत घ्या, म्हातारी मुलाखत घ्या सांग.
रात्री रात्री सांगितल्यावर सांगतो.
हां.
त्याच वेळेला.
ढोरं बिरं कोंबडी बिंबडी सगळी घेऊन जाते.
तर ठीक आहे, हे होतं टीक्केवाडी गाव. या ठिकाणची ही गुळं प्रथा आणि आपण या गावाला आज भेट दिली आणि इथल्या लोकांचे हे अनुभव पाहिलेत. निसर्गाशी संबंधित असलेली ही प्रथा आणि ही आता तुम्ही अशीच पुढे चालू ठेवणार जितकं
चालू ठेवणार.
चालू
जोपर्यंत देवाचं हे आहे तोपर्यंत असं,
आपल्याच्याने शक्य होईल, म्हणजे आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत चालू ठेवणार.
हे आम्ही आहे तोपर्यंत चालू ठेवणार.
आमचा जीव आहे, त्या पोरांचा जीव आहे तोपर्यंत चालूच आहे, कोण मोडत नाही.
हां, म्हणजे
जोपर्यंत देवीच्या मनात हाय तोपर्यंत असंच चालणार.
हां हां तर बघू शकता तुम्ही निसर्गाशी संबंधित अशी एकरूप असलेली प्रथा या लोकांनी आता चालवलेली आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही जास्त लोकांच्यापर्यंत पोचवावी आणि जास्तीत जास्त लोकांनी या प्रथेबद्दल जाणून घेण्यासाठी या टीक्केवाडी गावाला भेट द्यावी आणि इथल्या साध्याभोळ्या लोकांच्यात येऊन काही क्षण घालवावेत ही चॅनलच्या माध्यमातून विनंती. आणि हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.